छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम आदमी पार्टीच्या वतीने बीड शहरात उत्साहात साजरी. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four Balaji Jagatkar, news ब्युरोची बीड येथून थेट लाईव्ह. आम आदमी पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्यांच्या कार्यालयात आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष तथा माजी सैनिक अशोक येडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा जाधव उपस्थित होत्या. या प्रसंगी उपस्थित शहराध्यक्ष सय्यद सादेक, सचिव मिलिंद पाळणे, अजनाजी रसाळ, जयश्री येडे, संजय गायकवाड, अभिषेक टेकाळे, स्वप्नील गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रावर व कार्यावर प्रकाश टाकणारे मार्गदर्शन आम आदमी पार्टीचे अशोक येडे व प्रमुख पाहुण्या सुरेखा गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. ऐकूयात त्यांची भाषणे.
शिवरायांच्या पावनभूमीमध्ये मी आपणा सर्वांसमोर बोल दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करीत आहे. शिवजयंतीनिमित्त आपण सर्व इथं आम आदमी पार्टीच्या वतीने जमा झालेले आहोत. शिवजयंती महोत्सव नसून शिवरायांनी आपल्याला मानाने, आदराने, सन्मानाने जगण्याची एक दिशा दाखवली आहे. आजकाल मुलं गाडीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावतात आणि गाडी नको त्या ठिकाणी नेतात. जर आपल्याला शिवरायांचे वचन आणि त्यांचे ध्येय लक्षात असेल, जर आपण शिवरायाचे मावळे असतो तर त्यांचे नियम, त्यांनी महिलांचे रक्षण केले, आई बहिणीचे कुंकू टिकवले, त्यांनी स्वराज्यासाठी रयतेचे राज्य घडवले. असे छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन युवक युवकांनी त्यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवरायांचा फोटो अवश्य गाडीला लावा, पण त्याचा मान सन्मान हा नक्कीच बाळगावा असं माझं म्हणणं आहे. छत्रपती शिवरायांची जन्म जन्म महोत्सव हा एक जन्म महोत्सव नसून हा आपल्याला दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काहीतरी गुणधर्म अव अवलंबण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करावा. आई, बहिणी, मुलींचे रक्षण करण्याचा प्रत्येक मुलांनी असा एक ही मुलगी आपल्या घरातलीच मुलगी आहे असं समजून जर प्रत्येक मुलीला आई बहिणीची वागणूक दिली तर आपल्या आसपास घडणारे अन्याय हे होणारच नाही. आणि छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त मला आम आदमीच्या पार्टीने बोलवले, निमंत्रित केले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करीत आहे. जय जिजाऊ, जय हिंद.
नाही, थांब, बसू द्या. जगात आईची इच्छा पूर्ण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या आम आदमी पार्टी कार्यालयामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येत आहे आणि आपण या शिवजयंतीच्या आमंत्रणाला हजर राहिला त्याबद्दल सर्वांचे सगळ्यात पहिले अभिनंदन, स्वागत करतो. विशेषतः जाधवताई आज या ठिकाणी सुरेखाताई जाधव सामाजिक कार्यकर्त्या ह्या विशेष या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर आजीनाथजी रसाळ असतील, रंजनाताई असेल, आमच्या आई निर्गुणाबाई असतील, शहराचे शहराध्यक्ष सय्यद सादेक, शहराचे सचिव मिलिंदजी पाळणे, संजयजी गायकवाड हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. आज या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना एक विनंती करतो की आपण ज्या छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये आपण राहतो त्या छत्रपतींचे आपण कितीही गुण गायले तरी आपल्याला ते कमीच आहेत. परंतु आज या दिवशी छत्रपतींची आठवण करणे, छत्रपतींचे जे गुण आहेत ते आपल्या व्यवहारामध्ये कशा पद्धतीने आत्मसात करता येतील त्याविषयी आपण नक्कीच याचा उजागर केला पाहिजे. त्याबद्दल मी या ठिकाणी बसलेल्या राजश्री येडे यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपतींच्या विषयी दोन शब्द बोलावे.